माझ्या सच्चिदानंद श्रीपाद बाबांसारखं कार्य कुणी करू शकत नाही. पिंडापासून ब्रह्मांडापर्यंत, जीवापासून शिवापर्यंत विषय आणि प्रयोजन समजून देणारे माझे सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा, अधिक करून याला न्याय मिळवून देणारे माऊली महाविष्णू ज्ञानोबा सांगतात, श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करे. श्री गुरु सारखा जर पाठीराखा जर असला तर इतरांचा लेखा कोण करे. त्यांचं आपल्या पुढे गणितच चालणार नाही. इतरांचा लेखा कोण करे. याला कारण काय आहे महाराज? याला कारण असं आहे की त्याच्याकडे जे ज्ञान आहे ते एवढं मोठं ज्ञान आहे की ते ज्ञान या जगाच्या पाठीवर कुणाकडेही नाही. कारण ज्या ज्या देवानी सुद्धा अवतार घेतला, प्रभू रामचंद्रांनी अवतार घेतला, भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतला, नवे नवे अनेक देवी देवतांनी अवतार घेतला, तरी त्यांना सुद्धा गुरु करावा लागला. सांगायचं तात्पर्य असं आहे, आपल्याला सर्वांना श्रुत आहे, मात्र नवीन मेळावा या ठिकाणी आहे. अनावधानानं एखाद्या अज्ञानाला जर ते ज्ञान जर मिळालं नसेल, स्वतःदृष्ट्या टाळ्या वाजून जर भजन करत असेल तर सांगता येत नाही. बऱ्याच दिवसाचा मालकरी असतो आणि त्याला जर ती माहिती जर नसेल, नेमकं परमार्थ का करावा, नेमकी माळ का घालावी, गुरु का करावा, गुरु काय करतो, गुरु दररोज आपल्या घरी येऊन जेवणच करतो का, आपल्याला कोणतं ज्ञान देतो? जन्म आणि मरणाचं जन्मा आवर्ती येरझार सरणी, जन्मा येण्याचे आणि जाण्याचं प्रयोजन ज्या ठिकाणी संपत, कुठं जन्मा आवर्ती येरझार सरली म्हणजे लक्ष 84 योनी येणं आणि जाणं, येणं आणि जाणं, ही येरझार संपवणारा तो सद्गुरू आहे. ही येरझार संपली पाहिजे आपली. मनुष्य जन्माला का किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, हे ज्ञान या ठिकाणी मिळते. कोणतं? जन्मावरती येरझार सरली, ब्रह्म समदृष्टी झाली सद्गुरुमुखे. सद्गुरूच्या मुखातून जे आलेलं जे नाम आहे या कानावर पडल्यावर खऱ्या अर्थानं त्या साधकाचा उद्धार होतो. कारण सद्गुरूचा मुखातून निघणारं जे महावाक्य आहे ब्रह्म नाम आहे. लक्षात घ्या, ज्यांना माहिती नाही त्यांनी माहिती करून घ्या परमार्थ का करावा. सद्गुरूच्या मुखातून निघलेलं जे नाम आहे, एका बाजूनं शिष्याचा कान आहे, काना वचनाची भेटी, सरिसाची पै किरीटी, ते वस्तू होऊन उठी.
कौनु एकू जो, हजारो मधून एखाद्याला, हजारो मधून एखाद्याला, कुणाला? हजारो मधून एखाद्याला, काहीतरी कोट्यावधी मधून जरी त्या ठिकाणी आपणही असू शकतो बरं का, आपणही आहोत त्या ठिकाणी, आपण सुद्धा काना वचनाची भेटी, सरिसाची पै किरीटी, ते वस्तू होऊन उठी. हा कौनु एकूजो, एक सांगितला कोणीतरी एकाला त्या ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होते, एकाला त्या नामाची समज होते, एकाला त्या अनुग्रहाची समज होते, एकाला त्या प्रबोधाची समज होते, एकाला त्या रूपाची समज होते, एकाला ते रूप बघता बघता स्वरूपाची समज होते, एकाला त्या स्वरूपाची समज झाल्यावर आत्मसंयम जो आहे तो राखला जातो. आत्मचिंतन करून तो परमात्म्याच्या भेटीपर्यंत जाण्यासाठी तयार होतो. एखादा बरं का, कौनु एकू जो, सर्वांनाच नाही. अजिबात कोणी म्हणत असेल आम्हालाही ते प्राप्त झालेलं आहे, मात्र आपण तिथपर्यंत जाण्यासाठी कानावचनाची भेट व्हायला पाहिजे, सद्गुरूची आणि आपली भेट व्हायला पाहिजे. सद्गुरूंना आपल्या कानावर जे नाम दिलेलं आहे ते नाम आणि आपल्याला दिलेली जी साधना आहे, सद्गुरूचं वचन एका बाजूला मुख कानाला लावलेलं आहे आणि एका बाजूला आपल्या शिष्याचा जो कान आहे, यांची दोघांची जेव्हा भेट होते आणि ती भेट झाल्यावर ते जे ब्रह्मनाम आहे ते हृदयापर्यंत पोहोचतो. हृदयापर्यंत पोहोचल्यावर खऱ्या अर्थानं मी कशासाठी आलो, आता सांगितलं आपल्या मागील दोन कीर्तनामध्ये की मी कशासाठी आलो, नेमकं कारण काय, आणि हे कारण जोपर्यंत समजत नाही आणि हे कारण समजवून देणारा सद्गुरू जो असतो तो खरा आपला पाठीराखा असतो. विठ्ठल.